आई आली, आई आली सुशा आया.
अरे
आई काय या घराला पाला घेऊन आली काय?
ए.
बोल बाळका.
पप्पा, सांग की.
देवा.
अरे पापी दुष्टा, मी करते मटणाचा नाश्ता. बोल बरे आईचा.
सुशा इकडे लका देवी म्हणते मटणाचा नाश्ता करते, अशी का करायली रे?
देवा.
कुणाचं कोण आहे रे?
पप्पा, पॅन्ट सांभाळ, पॅन्ट सांभाळ.
औ. देवा.
ए, सुशिया.
ए, देवा.
काय?
नितीन वय साईडला उभा राहा.
हा देवा, माझं बघायचं आहे.
तुझं नाव तुझ्या बाला.
माझ्या बाला ना.
ओ. देवा.
महाराज, महाराज, आडवं उभं राहा.
रे.
माझ्या पोराचं लगीन होई नाही.
फळ घे, फळ फळ लवकर सुशिया.
फळ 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 ना देवा, फळ.
महाराज.
तुझ्या आईला तारखी सुपारी.
का खात नाही काय देव?
आईला देव शेज द्यायला का?
फळ आण रे फळ.
देवा, लय त्रास व्हायलाय काय की झाडाला झोपल्यावर. पाकिट पण चोरीला गेलं वाटतं.
घरात त्या नाणी टाकले रे
पैसे घेऊन.
पैसे मोकळच पाकिट टाकून.
पाकिटात काय ठेवलं नाही का?
आता बघते की त्याच.
देवा, असं करा, मला कुठल्या गावची पोरगी जमती तेवढं सांगा.
काय काय करू? म्हणजे लगेच झालं नाही का?
लग्नच होईना.
लगीन नाही देवा त्याचं लगीन.
पाच झालंय का?
हा, बाण उस्तुडीवर आणले.
पाच. काय?
म्हणजे उचल हो.
तसलं आहे का? मग तुला बी उसतोडीतली बघायची आहे का?
नाही नाही, कुठली मिळते ती द्या.
बघू का?
ए, कोण जिंकणार आहे?
हा बघा.
म्हणजे पोरगीच?
हो.
जिंकणार कोण आहे IPL?
पोरगीच बघायचे का?
नाही नाही.
पोरगीच बघायची का?
नाही, एखादा जोगता पाठवा की.
अरे तू दीपक काय बघतो रे?
देवा, तुम्हाला काय कळतंय का नाही?
IPL, IPL.
अरे मी देव हाय देव.
हा, मग पोरगीच पाहिजे का म्हणा, एखादा गडी आणा. काय देवा, तुम्हाला काय?
तुला देव सांगत नसतो रे.
हा, म्हणजे देवाला कळत नाही.
हा.
बर बर.
कळत नाही म्हणजे
हा
सुशांत.
IPL, IPL.
हा,
कोण जिंकणार आहे?
कोण जिंकणार?
कोण जिंकणार? हा.
आत्ता सांगते बघ.
सांग सांग.
आईला देवाला मॅच बी कळतंय का?
थांब की, मॅच कळतंय म्हणजे सगळं कळतंय. खाली बसतो, खाली बस बाप्पा. लिंबू खायला उठवतो, खाली बस.
येतन मत्तन कत्तना.
शी अशी पडत नाही, पडत नाही, जिंकत नाही जणू.
तसली भाषा बोलू नको रे माझ्यापाशी.
अशी की मॅच.
मग कसले?
ते टीमचं नाव आहे देवा.
आता आता देव लय बिघडला. थांब, मध्ये बोलू नको बाबा, देव बिघडते.
झाडाला त्रास होतो रे.
हा.
मध्ये मध्ये बोलू नका रे.
कशाला बोलायचं?
कडेला बोल, कडेला.
तुझं लय भाव मध्ये मध्ये बोलतोय रे. त्याला घेऊन येऊ नको परत हं?
कशाला? माझी मी एकटी येतो की.
नाही, त्याचं कामच करीन.
हा, कसं?
करा म्हणाव देवाला.
चल माताकड,
गप्पी, इथं लग्नाचं चाललंय.
चल माताकड.
IPL IPL.
IPL चाललंय, गपकी चेंडूच.
येतन मत्तन कत्तन
पडकी खाली.
मोहोळच नाही म्हणते.
नाही म्हणतय का? आता मोळ मध्ये तर कसं काय हो?
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका रे.
नाही का? भांडण दाखवा. थांबा थांबा.
मवळ मध्ये लय मार खाल्ला या.
महाराज.
लय चुकला रे.
काय झालं?
तुझा बाप येताना कुठे गेलता विचार. मला सगळं कळतंय बघ ह्याच्यावर.
म्हणजे आजच्या का ना
मी म्हणाव गाडीवर.
ए, तू गाडीवर पुढं कशासाठी आलता सांग मला.
आजच्या कार्यक्रमाला का त्या इच्छा?
अच्छा अच्छा अच्छा.
आजच्या कार्यक्रमाला.
गादीवाला माग लागला होता.
मला सगळं दिसत. गादीवाला तिकडे वैराग मध्ये र, तू ही चालता रे.
आ, काय तर काम असेल हो देवा.
मला सगळं कळतंय रे सुशांत, पण मी उद्या सांगते तुला.
कळतंय का? का आज काय त्रास होतोय का?
आज तुझ्या लग्नात बघायचं त्याचा कशाला विषय.
हा, लग्नाचं बघा. नको नको, कट करा.
येतन मत्तन कत्तन बारशीच फुल म्हणतंय रे.
पण म्हणजे बोल बरे, चाल बरे.
IPL Mumbai का CSK, Mumbai का CSK, मुंबई का चेन्नई म्हणून.
देवा, आता तुम्ही माझं हितलं सांगितलं माझं.
अरे थांब जरा, अजून तुझा टाइम आहे. बापाला बोलव.
पप्पा.
आता माझ्याकडे आलं काय?
हा, या.
नको म्हणाव.
नाही म्हण.
कोण कोण आला रे?
नाही, बापाला एकट्याला आई का आम्हाला खुरपायला
आई आली का तुझी?
आईला सोडून दिलंय.
गेली.
हा हा, आईला बोलव.
नका.
बोलव लवकर,
ए होय ग.
उठायला लाव, नाही मला बघ.
काय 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 म्हणला देवा?
आईला बोलव, आईला.
नाही, कशाला बोला काय?
काम आहे जरा रे.
माझ्यानं होत नाही का?
नाही, तुझ्या आई बाप संग पाहिजेत मला रे.
अवघडच आहे. दोघं या, त्यांना काय खोलीत कोंडायचं आहे काय?
देवा मी आलो या.
आई पाहिजे रे, का उठत नाही देव?
आईला ऐका की देवा, फळ द्या की आईला, तिथं
आईचा पाय पडला या.
मग त्यासाठी बोलवते रे.
पाचून उठवून आणतो.
हित यायला पाहिजे माझ्यापाशी.
हाय, ही घ्या ग.
इथं कुणाला बी वारवायला विचार.
मम्मीला बोलो, मम्मीला बोलो.
मम्मी उठ.
माझं ऐकत नाही, भांडण केली आहे.
अगं उठ की का ताल.
ए, देव नाव घेतोय का?
माझ्या पाठीला डोळा येत रे.
केवढा आहे तर एवढा आहे का?
अरे वा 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 वा,
थांब थांब. देवा, आई आणि बाप तुमच्या समोर उभा केलाय.
अरे वा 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 वा. पोरग तरी यांचं आहे का रे?
बरोबर आहे देवा. मी बुट काय म्हणून म्हणताव काय?
आईला पुढे बोलवा.
आईची उंची लय आहे.
तुमच्या पोराचं लगीन करायचं आहे.
आईने एरिया खाल्ला होता.
तुमच्या पोराचं लगीन करायचं आहे.
आणि मी
मी इथं देवाच बघायला, तुम्हाला हसायला काय झालंय?
देवाला सगळंच कळतंय की.
तुम्ही देवाचं बघताव का आमचं?
ए सुशांत, अजून एक फळ घे रे, लवकर घे, दोन घे दोन.
आ देवा, फळ देऊ काय अजून? बरोबर देवा, सगळ्याला चारायची ती काय की आज.
हा, दोन की दोन, मम्मीला दोन की.
भंडारा टाकायचा रे सुशांत.
हो भंडारा
सुशांत.
हा, इथं थांब, इथं मध्ये थांब दोघाच्या, नंतर लावून सॉरी घ्या.
तुम्हाला लावू का थोडा?
शीतल मावशी फळ घ्या.
मावशी आहे तुझ्या आईची बहीण आहे का देवा?
इकडं या, इकडं या पुढं.
सुशा सुशा.
वटेत का बाहेर का? आता धर सुशांत, हे फळ,
बाय हा ही फळ
हा हा
हे फळ, ए, फळ नवर फळ, देवाचं फळ.
बर, कुठं फळ? बर काय तर देवा, हा देवाचं फळ
ह्या तिघांना तुम्ही तिघांनी आता खाऊन दावायचं.
देवा, ओ देवा, माझ्या पोराचं लगीन करायचं नाही, त्याला तिकडे सोडायचं आहे.
काय बघ बघ पोरा,
वापस माझ्या वाईटावर आहे व.
तिघांनी फळ फोडून दावायचं मला. पोराचं लगीन व्हायचं आहे ना?
ठीक आहे, ठीक आहे, ही हा
आता फोडायचं. हा दोघांनी खावा खावा मम्मी, मम्मी खावा लवकर.
ए थांब थांब, पप्पा फोडायला लागलाय.
नको देवा,
पोराचं चांगलं हो वाटत नाही बघा ह्या बाईला.
ओ देवा,
आईचा विरोध आहे हो, लग्न झालं नाही पाहिजे पोरगा.
आता बरे हृदय. घरात सून आलेली पटत नाही का हिला?
अहो पण सून आल्यावर कार्यक्रमाला कसं जायचं पोरग?
लवकर अरे इथं थांब, फळ खायला सांगा तिला.
नाही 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 पप्पा खा
देवा, फळाशिवाय होत नाही काय काम?
लवकर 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 खायचं.
खा के
नको नको, याला तिकडे मोहम्मद मामाकडे दिला याला.
खा. ए नका असू दे पण खा.
चेपल द्या, चेपल दे ना जरा, खात का नाही बघू दे.
फोडून दाव मला, फोडून अर्धा करून दाव,
ठीक आहे.
पप्पा पप्पा खा, पप्पा
अर्धा अर्धा.
पप्पा खा, पप्पा खा.
खा.
लवकर फोड सुशांत, लिंबू फोड.
काय फोडायचं आहे का?
हे कोणी टाकलं?
थांबा थांबा, फोडायचं आहे का?
ए!
म्हणला की फोड.
देवाची चेष्टा लावली का रे?
आणि चेष्टा करायला देवा काय तुमचं नवरा आहे आम्ही.
ए नवऱ्या चेष्टा करते ती काय?
मेहुणं बोंबल, मेहुणं मेहुणं
मेवना मेवना
लिंबू फळ, फळ घे, फळ घे तिथलं.
कुठे गेलं? राहू दे आता गेलं.
वासारीच्या खाली तो तिथं घे, दिसतंय रे मला सगळं. खाऊन दाखव मला.
देवा
पप्पानं फोडलंय म्हणा, खा म्हणा.
खा लवकर, कोणी तर फोडू दे, खा खा लवकर.
मम्मीला अर्ध दे.
रे तसं नाही, तोंडात घाल रे तुझ्या.
देवा ऐका की
मला काय सांगू नको, फळ खा.
अर्ध तुम्ही घ्या,
खाल्ल्यावर करू का?
नाही, तोंडात दिसलं पाहिजे मला.
तोंडात
अर्ध तुम्ही घ्या.
पुढचं सांगतेत ना देव, त्याशिवाय तुझं लगीनच होत नाही.
तोंडात दिसलं पाहिजे. आणि ऐकायला खालच्या तोंडानं आल्यावर काय करू?
ते बघू पुढच्या पुढं, पण लिंबू खा,
हे पप्पाने खाल्लेला त्याच्या त्याच्या तोंडात घाला.
ते खा लवकर.
चेष्टा करू नको रे सुशांत.
चेष्टा हा देवा खाल्ला.
बघू दाव मला खाल्ल्याला.
आता सकाळी या.
लिंबू खा.
खाल्ला की.
चेष्टा करू नको म्हणला, खा म्हणल्या खा.
देव चेष्टा चेष्टा जर बोलतो.
खाल्ला देवा, ह्याचा उतारा सांगा काय करायचं ती.
मी नाही बघितला खाल्ल्याला.
काय नाही.
खाल्लाय वा.
खाल्ला का?
हा.
म्हणजे ह्याचं लग्न ठरत नाही.
हा.
लग्न ठरत नाही.
का वा?
नाही ठरलं तर चालेल.
कशाला बघायला आलाय?
काय झालं, लिंबू खाऊन दात कळकळते.
अरे लगीन ठरत नाही म्हणून इथं आलाय.
हा.
उतारा लिहून घे.
हा, सांगा देवा.
थांबा थांबा, उतारा घ्या.
हा.
पेन बारकाच आणलाय.
पप्पा घ्या लिहून. हा.
फाउंटन पेन आहे, फाउंटन.
7 बाजरीच्या भाकरी.
7 बाजरीच्या भाकरी.
हा. हो, 5 ज्वारीच्या.
बर.
हातात हातात धर नुसतं.
5 ज्वारीच्या.
हातात धर.
हा, 7 मकाच्या, 5 चपात्या,
बर. 7 मकाच्या. 5 चपात्या.
पाय देवा, नेमक्या पसंत्या कशाच्या पाहिजे?
4 रोट्या. काय देवाला आडवं बोलू नको रे.
बर नाही.
ए नाही नाही, आडवं नाही बोल.
चपात्या, 5 रोट्या.
चपात्या म्हणजे तुम्ही काय वाचतात होता काय?
इकडं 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 पुढे येऊन बोलायचं.
पुढे येऊन बोलतो.
5 रोट्या, 1 किलो मटण बोकडाचं, अर्धा किलो चिकन
5 रोट्या, 1 किलो मटण बोकडाचं, अर्धा किलो चिकन.
आणि आयर मासा.
का पापलेट चालत नाही का?
ती सांगितले तेवढं करावं.
बर बर बर, करतोय देवा, करतो करतो.
हा, आणि कांदा लिंबूनी बाटली.
दारूची.
तुझ्या घरी दारूचीच पेटते का?
अरे बिसरली
बिसलेरी.
मग दारूची
बिसरली.
एवढं सगळं गोळा करायचं आणि मग अशी गाडी लावली ना,
करायचं. बर बर बर.
मैदानात.
हा.
उद्या संध्याकाळी तिथं नेऊन ठेवायचं.
आणि ती केव्हा खायचं मग देवा आपण?
ती खायचं नसतंय
हा.
बर.
ते आमचं आम्ही बघतो की उद्या संध्याकाळ जागरण नाही आम्हाला.
हा, जागरण नाही.
मामा.
तिथं तिथं नेऊन ठेवायचं मी उतारा.
तिथं पोत हातरायचं, सगळं व्यवस्थित ठेवायचं.
आणि कटणी करीत बसायचं.
कटणी नाही रे नित्या, देवाला बोलू नको तसं.
काय काय वने देवा देवा देवा, चुकलं.
नाही तुझा तर हे करीन बघ मी, हे करीन
या,
नको देवा, माझं सगळं झालं या, काय करू नका आता.
ए, कर.
तुझं, हे करीन.
ए पप्पा,
नितीन, नितीन एक
माझं काहीच करू नका देवा.
पप्पा तिकडे तोंड कर जरा. हा करीन म्हणतोय देव.
सुशांत,
नितीन
सुशांत, तेच तेवढा सगळा उतारा ठेवायचा.
हा बोला देवा. तिथं ठेवायचा.
विचारा की.
बर.
हा, ते तेवढा उतारा ठेवला, तुझं लगीन होतंय, तुझ्या बाचं बी होतंय.
ठेवला. लगीन होतंय माझं. हा मला दुसरी आहे.
हा,
हा, आता आईने या घटस्फोट दिला या.
हा
तेवढं सगळं झालं,
झालं, तोंडात केस चालले
देवा.
लग्न झाले, काही तर पाया पडले.
देवा. बर.
हो देवा,
काय?
हा
पाया पडायला नवरा नवरी आणतो, पण या वर्षी ती मुंबईची कल का चेन्नई हो?
हा,
बघा पोराची काळजी नाही ह्याला मोबाईलची.
लिंबू दे, लिंबू दे, लिंबू दे, लिंबू.
नाही ना, सांगा देवा.
काय झाली?
अरे बघायचं कसं,
लिंबू जरा.
लिंबू संपला या.
मला बघायला येत नाही की मग.
हाय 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 हाय.
सांगा सांगा तोंडानं.
तोंडानं सांगू का?
हा.
काय जिकल म्हणला?
फुल घ्या फुल.
चेन्नई का मुंबई?
मुंबई.
ही काल गेलतो फिराय तिकडं.
देव पण मुंबईचा फॅन आहे.
थांबा देवीला, थांबा देवीला फुल लावू.
ए फुल लावायला लागला.
चिटकत आहे का असं?
नाही चिटकत आहे फुल.
मग तू का लावतो घ्या.
तेवढं सगळं झालं, तुझं लग्न होत आहे.
बर.
सुशांत, घोडा उडवू का रे?
हो. ए, ह्याच्यावर उडव. बापावर.
देवाचा, देवाचा.
अरे घोडा स्वार करू का म्हणलं रे?
हा हा.
का कुणाचं कोड बघायचा विचार?
बोल म्हणायचं.
तो सगळा भंडारा घातला काय?
बघा देव आता.